सेलेनियम आणि क्रोमियम भरपूर प्रमाणात आहे. प्रोटीन 22% आहे. यामुळं गायींची तब्येत सुधारते आणि सेलेनियममुळं वार 2-2.5 तासात पडून जाते. गाईच्या वितातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे आटवलेले 2 महिने. लक्षात घ्या, व्यायच्या अगोदर 55 ते 60 दिवसात जे काही खायला घातले त्याच्यावर पुढच्या विताला किती दूध मिळणार हे ठरतं. त्यामुळे ह्या काळामध्ये सगळ्यात चांगलं खायला मिळालं पाहिजे. आता लक्षात घ्या की गाईच्या पोटातलं वासराची वाढ मोठ्या वेगानं वाढत असते, 250 ते 350 ग्रॅमनं दिवसाला वाढतो. तर ही वाढ लक्षात घेऊन आपल्याला पशुखाद्य खायला घालायचं आहे. कन्हैय्या कंपनीनं जननी स्पेशल म्हणून हे खाद्य काढलेलं आहे की हे फक्त शेवटच्या 2 महिन्यातच वापरायचं आहे. आता गाभण काळामध्ये गरज काय काय आहे, तर गाभण काळामध्ये योग्य प्रोटीन पोचलं पाहिजे, ऑइल मिळालं पाहिजे की ज्या योगे गाईची तब्येत सुधारेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या खाद्यामध्ये सेलेनियम आणि क्रोमियम हे 2 घटक असले पाहिजेत जास्त प्रमाणात. सेलेनियमचा उपयोग वार पडण्यासाठी होतो. आता जननी स्पेशलचं वैशिष्ट्य आहे की गाय व्यालेली कळणार नाही, तुम्हाला ओढाताण करून वासरू काढायची वेळ येणार नाही आणि 2.5 ते 3 तासामध्ये पूर्ण जार पडून जातो. जार पडण्याला या धंद्यामध्ये 50% मार्क आहेत. जार पडला नाही तर पुढचे सगळे प्रॉब्लेम चालू होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे या खाद्यातलं सेलेनियम, क्रोमियम, प्रोटीन या घटकामुळं जार व्यवस्थित पडतो. जार 2.5 ते 3 तासात पडून जातो आणि पुढच्या वेताला चौथ्या वेतापर्यंत साधारण 3 ते 4 लिटरची दुधाची वाढ येते असं लक्षात आलेलं आहे. तर तुम्ही हे खाद्य जरूर वापरून बघा शेवटचे 2 महिने, यायच्या अगोदरचे 2 महिने, आणि ह्याचा मोठा फायदा करून घ्या. जननी स्पेशलमध्ये 22+ प्रोटीन आहे, 4% ऑइल आहे, सेलेनियम आणि क्रोमियम भरपूर प्रमाणात आहे, प्रोटीन 22% आहे. यामुळं गायींची तब्येत सुधारते आणि सेलेनियममुळं वार 2-2.5 तासात पडून जाते.